पुरस्कार आहेत मला.
कुस्ती कुणाची आहे?
आज
रवी चव्हाण कुस्ती कुणाची आहे?
पहिला रँक केलेला आहे. एक महाराष्ट्राचा उगवता तारा आहे. काका पवार, गोविंद पवार, शरद पवार यांच्या गळ्यातला ताईत आहे. हे सख्खे भाऊ आज 450 पैलवान काका पवारकर आहे. त्यातलाच हा रवी चव्हाण.
दादा शेळके, दादा शेळके, आपण लवकर या. दादा शेळके, दादा शेळके म्हणजे
आणि समोरच्या बाजूला आर्थिक गतीवरती ताबा घेतलेला आहे, छातीत हात घातलेला आहे, कुठला नवची फुगड घेण्याचा प्रयत्न आहे, फुगड मारण्याचा प्रयत्न आहे.
विचार करो. भूपेंद्र अजनाला शैलेश शेळके, आप जल्दी आ जाओ.
कार्तिक रवी आणि दादाला बोलवा. दादा शेळके, दादा चल लवकर, दादा शेळके, काका पवार साहेब पुणे राष्ट्रीय विजेते आहे. वारणा खूप 2003 ला प्रकाश पाटलांना आणला कुर्डोवाडीत. 2003 ला आणला, 2024 साल आहे, 21 वर्षे झाले वाणीची सेवा करतोय. काय हो, राहायला घर नाही, कसायला जमीन नाही, 17 कुटुंबामध्ये 17 माणसं आहे, 3 भाव आहे, सगळा माया झाला आहे. या नादानं जगवलेला आहे. हलगी घुमतन खैताळ आहे. काय करायचं? वा रे वा, चला बलवान झाला शेळके.
जल्दी जल्दी कुस्ती कर दो. कार्तिक थांबायला कार्तिक.
हाँ चलो पहलवान जी, नाम भी कमाओ धाम भी मिलता है. चलो पहलवान जी, बहुत बड़ा नाम है. हातात गोष्ट मानव ठेवलेला आहे, किती हात घातलेला आहे, हात घालून मारण्याचा प्रयत्न आहे. काय कुस्ती आहे. खरं सांगतो, आम्हाला कुस्तीतलं माहीत असल्यामुळं पुढे हिंदुस्थानातला पैलवान तोंडपाठ आहे. कोणाची कुस्ती कोणावर घ्यायची, आम्हाला एक अडचण आली. सगळ्या कुस्ती शौकीनांना मी खरं सांगतो, आम्ही कुस्ती आणि भूपेंद्र असणारा कुस्ती महाराष्ट्रात लावायचीच म्हणून घेतली, पण परवा दिवशी अचानक पावली कोकाटेच्या वडिलांची तब्येत अतिशय नादुरुस्त झाली. त्यामुळं वडिलांच्या शिवेला वडील हाताला बांधलेले आहे, डॉक्टरांच्या सुद्धा अंगावर जातात, डोळ्यात पाणी येऊन त्यांना सांगितलं, पाटील सर, एवढ्या वर्षी मला माफी करा, एवढ्या वर्षी मला माफ करा. आम्ही माफ केलं, साहेबांच्या कानावर घातलं आणि त्याच मोलाचा पैलवानाने भूमीला दिलेला. आमच्याकडं काळं काय नसतंय. कोरे घराण्याचा इतिहास शाहू महाराजानंतर हे दुकान अक्कड चालू केलं ते फक्त कोरे घराण्यानं. महाराष्ट्राच्या अनेकांनी चालू केलं, बंद पडलं. वा रे वा, सुंदर छडी लावण्याचा प्रयत्न आहे. काय कुस्ती आहे, तुफानी कुस्ती आहे. पोराचं वर्णन आम्ही एवढ्यासाठी करतोय. बघा, रवीला चावा घेतलेला आहे, एकरंगी भरलेला आहे आणि तिथं कुस्ती पहा. अरे बाप रे बाप, नाव त्याचं रवी चव्हाण आहे, गावाचं नाव धुळे आहे. पत्रकार मित्र, गावाचं नाव या धुळे आहे. एकरंगी भरलेला आहे आणि तिथं कुस्ती पहा. अरे बाप रे बाप, नाव त्याचं रवी चव्हाण आहे, गावाचं नाव धुळे आहे. पत्रकार मित्र, गावाचं नाव या धुळे आहे. जोरदार.